नमस्कार, मी राजकिरण चव्हाण, श्री समर्थ विद्या मंदिर सोलापूर या ठिकाणी गेली सतरा वर्ष सहशिक्षक म्हणून काम करतोय. आज आपण इयत्ता दुसरी विषय गणित यामध्ये शून्य त्याची बेरीज आणि वजाबाकी या संदर्भातला सराव आपण घेणार आहोत. तर मी पीपीटीकडे तुम्हाला नेतोय, सगळ्यांचं लक्ष आता पीपीटीकडे असलं पाहिजे. इयत्ता दुसरी विषय गणित यामध्ये आपण घटक जो पाहणार आहोत तो म्हणजे शून्याची बेरीज व वजाबाकी. शून्याची बेरीज व वजाबाकी. या ठिकाणी एक थाळी दिसते, एक प्लेट दिसते, त्याच्यामध्ये तुम्हाला किती सफरचंद दिसत आहेत आपण मोजूया. एक, दोन, तीन. ठीक आहे. आणि दुसरी जी बशी आहे त्याच्यामध्ये काय दिसतंय तर काहीही नाही आहे इथे, ही प्लेट रिकामी आहे, म्हणजे या बशीत काहीच सफरचंद नाही आहेत. काहीच सफरचंद नाही आहेत म्हणजे काय, तर त्याला आपण गणिताच्या भाषेमध्ये शून्य असं म्हणतो. काहीही नसणे म्हणजेच शून्य असणे. आपण या ठिकाणी हे दोन्ही मोजूया, तीन आणि शून्य याला एकत्र केलं, त्याची बेरीज केली तर उत्तर काय येतंय बघूया. आपण परत एकदा मोजूया, एक, दोन आणि तीन. हे प्लेटमधील सफरचंद आपण काढले, दुसरा प्लेटमध्ये काही नाहीये, मग आपल्याला या सगळ्यांना मोजायचं आहे तर किती होतं, एक, दोन, तीन. म्हणजे काय, सुरुवातीला जितके होते तितकीच संख्या नंतरच्या याच्यामध्ये आलेली आहे, म्हणजेच किती, तीन. कळालं? चला पुढचं उदाहरण बघूया. या ठिकाणी दोन झाड दिसत आहेत, या झाडावरती आपल्याला काही आंबे लागलेले दिसत आहेत. मोजूया आपण आंबे किती आहेत. एक, दोन, तीन, चार, माझ्या पाठीमागे म्हणा, पाच, सहा, सात, आठ आणि नऊ. या झाडावरती आपल्याला नऊ आंबे लागलेले दिसत आहेत. आणि हे जे दुसरं झाड आहे या ठिकाणी बघूया, काही आंबे दिसत आहेत का तुम्हाला?
तर या झाडावरती फक्त तुम्हाला एकाच झाडावरती म्हणजे पहिल्या झाडावरती तुम्हाला नऊ आंबे दिसते, दुसऱ्या झाडावरती काहीही दिसत नाहीये. काहीही नाही म्हणजे काय? सुरुवातीलाच आपण म्हटलो काहीही नाही म्हणजे शून्य. त्यानंतर हे झाड आपण पलीकडे टाकूया, म्हणजे या झाडाला एकही आंबा नाही म्हणजेच शून्य. एका आंब्याच्या झाडावरती नऊ आंबे लागलेले आहेत व दुसऱ्या झाडावर एकही फळ नाही म्हणजे शून्य आंबे आहेत. तर दोन्ही झाडांना मिळून एकूण किती आंबे आहेत? तर पहिल्या झाडाचे नऊ, त्यामध्ये आपण मिसळणार आहोत म्हणजेच बेरीज करणार आहोत. दुसऱ्या झाडाचे किती? शून्य. सगळे मिळून किती झाले सांगा? एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ आणि नऊ. बरोबर. तर या पद्धतीने आपल्याला नऊ अधिक शून्य बरोबर नऊ. याच्यातून तुम्हाला कोणती गोष्ट लक्षात येते बघा बरं. आणखी एक उदाहरण मी तुम्हाला इथं देतोय. हे दोघं या ठिकाणी उभारलेले तुम्हाला दिसत आहेत बघा. ही आहे रमा आणि हा आहे राकेश. रमाच्या हातामध्ये काय दिसतंय का बघा, काही नाहीये. आणि राकेशच्या हातामध्ये मात्र फुगे दिसत आहेत. किती फुगे आहेत मोजूया आपण. एक, दोन, तीन, चार, पाच आणि सहा. बघा किती फुगे आहेत, सहा फुगे आहेत. आणि रमाच्या हातामध्ये काय होतं? सॉरी, रियाच्या हाताकडे हातामध्ये जर पाहिलं तर आपल्याला एकही फुगा दिसला नाही आणि राकेशकडे मात्र सहा फुगे होते. रिया व राकेशकडे मिळून एकूण किती फुगे झाले तर आपण बघूया. रियाकडे शून्य, राकेशकडे सहा. एकूण किती झाले यांची बेरीज करूया. शून्य आणि सहा याची बेरीज केल्यानंतर आपल्याला उत्तर मिळतं सहा. ठीक आहे, यावरून तुम्हाला कोणती गोष्ट लक्षात आली? यावरून आपल्या लक्षात आलं की कोणत्याही संख्येमध्ये जर शून्य मिळवलं तर तीच संख्या अर्थात सेम संख्या येते. जसं की आपण पाहिलं सहा फुगे होते, त्याच्यामध्ये शून्य मिसळले म्हणजे तीच संख्या म्हणजेच सहा संख्या आपल्याला उत्तरामध्ये आली.
लक्षात आलं? पुढे जाऊया. बघा, इथे एक मुलगी दिसते, तिची एक छोटी बहीण इथे इथे दिसते. तर आपण बघूया की त्यांच्याकडे जी प्लेट आहे त्या प्लेटमध्ये सफरचंद आपल्याला पाहायला मिळतात. तर किती सफरचंद आहेत? तर रमाकडे दोन सफरचंद आहेत आणि तिच्या लहान बहिणीकडे मात्र काहीच नाही आहे, म्हणजे तिला खाण्यासाठी एकही तिला मिळालं नाही. तर रमाजवळ जे काही सफरचंद आहेत ते तिनं आपल्या बहिणीकडे ठेवले, एकही खाल्लं नाही. तर रमाजवळ किती सफरचंद राहिले? तर दोन सफरचंद होते, तिनं काहीही नाही खाल्लं म्हणजेच शून्य, एकही नाही खाल्लं म्हणजे शून्य, म्हणजे शिल्लक किती राहिले सफरचंद? दोन. चला पुढचं उदाहरण बघूया आपण. हे समुद्रातलं माशांचं उदाहरण आहे. इथे काही मासे तुम्हाला दिसत आहेत. तर या माशांना खाण्यासाठी दुसरा एक मासा येतोय, परंतु त्याला नेमकं यांना कुणालाच खाता येत नाही. म्हणजे या समुद्राच्या काठावर नऊ मासे पोहत होते आणि अचानक एक मोठा मासा आला, त्याने लहान माशांना खाण्याचा प्रयत्न केला, परंतु एकाही माशाला त्याला खाता आलं नाही. तर या समुद्रामध्ये किती मासे राहिले, किती लहान मासे राहिले? तर नऊ मासे होते, त्यापैकी काहीच त्याने खाल्ले नाहीत म्हणजे शून्य. आपण कमी करू, शून्यानं कमी जरी केलं तरी येणारं उत्तर उत्तर मात्र तितकंच असणार आहे, म्हणजेच नऊ असणार आहे. म्हणजे नऊ मध्ये एक वा म्हणजे नऊ मध्ये शून्य जरी वाढवले तरी नऊच उत्तर राहणार आहे. नऊ मध्ये शून्य कमी जरी केले तरी उत्तर नऊ राहणार आहे. त्यानंतर बघा, या झाडावरती काही भुंगे किंवा काही कीटक आलेले तुम्हाला दिसत आहेत, परंतु त्या झाडावरती एकही कीटक किंवा एकही मधमाशी त्या झाडावरती पोळं बनवण्यासाठी बसली नाही. अकरा मधमाशा आल्या होत्या एका झाडावर बसण्यासाठी, पोळं बनवण्यासाठी, त्यातील एकही माशी झाडावर बसली नाही, तर फक्त त्या झाडाभोवती फिरत राहिल्या. तर झाडावरती किती माशा बसल्या? अकरा वजा शून्य, एकही माशी त्याच्यावरती बसली नाही. पोळं बनवण्यासाठी त्या माशा ज्या बसणार होत्या त्या किती बसल्या नाहीयेत? तर उत्तर आहे अकरा. उदाहरण लक्षात आलं तुम्हाला?
यावरून एक लक्षात आलं का गोष्ट, ती म्हणजे कोणत्याही संख्येतून जर शून्य वजा केले तर तिथे तीच संख्या येते. म्हणजे जसं की इथं अकरा मधमाशा होत्या, त्यातून शून्य वजा केलं म्हणजे काहीच वजा नाही केलं तर येणारं उत्तर तीच संख्या म्हणजेच अकरा हे या ठिकाणी आलेलं आपल्याला दिसतं. आता काही उदाहरणं आपल्याला सोडवता येतील. पाच वजा शून्य बरोबर पाच, बरोबर, छान. कोणत्याही संख्येत शून्य अर्थात झिरो मिसळ मिसळले किंवा मिळवले तर तीच संख्या त्या त्या ठिकाणी येते व पाच मधून शून्य वजा केलं तरी देखील तिथे तीच संख्या अर्थात पाच हीच संख्या येते. म्हणजे कोणत्याही संख्येतून शून्य कमी केलं वजा केलं तरी येणारी संख्या तीच असते आणि त्याच्यामध्ये एखाद्या संख्येमध्ये शून्य त्याच्यामध्ये मिसळलं तरी देखील संख्या तीच अर्थात सेम असते. मुलांनो, शून्य म्हणजे काहीच नाही हे लक्षात ठेवा. शून्य म्हणजे काय? काहीच नाही. आता या ठिकाणी एक उदाहरण आपण पाहूया. एककामधून आपण हे उदाहरण समजून घेण्याचा प्रयत्न करूया. या ठिकाणी सहा एकक आहे, याच्यातून आपल्याला काही गोष्टी ऍड करायच्या आहेत म्हणजेच मिसळायच्या आहेत. सहा मध्ये आपल्याला मिसळायचं आहे शून्य. त्यावेळेस एखाद्या संख्येमध्ये शून्य मिसळतो त्यावेळेस येणारं उत्तर हे तीच संख्या असते. जसं की इथं सहा आहे, याच्यामध्ये शून्य आपण मिसळले तर येणारं उत्तर तीच संख्या म्हणजेच सहा ही संख्या त्या ठिकाणी उत्तरामध्ये येते. म्हणजे कोणत्याही संख्येतून शून्य जर आपल्याला मिसळता आलं तर येणारं उत्तर हे देखील तीच संख्या असणार. पुन्हा एकदा, कोणत्याही संख्येत शून्य मिळवले तर तीच संख्या येते. दुसरं उदाहरण पाहूया. सहा एकक, याच्यातून आपल्याला वजा करायचं आहे शून्य. शून्य म्हणजे काहीच नाही, म्हणजे कोणतीच संख्या आपल्याला वजा करायची नसेल तर इथंच देखील येणारं उत्तर तीच संख्या असणार आहे. म्हणजेच कोणत्याही संख्येतून शून्य, ज्याला आपण इंग्लिशमध्ये झिरो असं म्हणतो, वजा केले तरीही तीच संख्या येते. कळालं? हे आपण मागील दोन व्हिडिओद्वारे सुद्धा समजून घेतलं. आता आपण सगळेजण सराव करूया. ठीक आहे, चला.
या ठिकाणी दोन झाडं तुम्हाला दिसत आहेत. या झाडांवरती काही पानं आपल्याला दिसत आहेत. एका झाडाला एकही पान नाही आणि दुसऱ्या झाडाला मात्र तीन पाने आहेत. तर दोन्ही झाडांना मिळून किती पाने आहेत हे उदाहरण आपल्याला आता चित्राद्वारे समजून घ्यायचं आहे, सोडवायचं आहे. सुरुवातीला आपण बघूया पहिलं झाड जे आहे या झाडावरती तुम्हाला काही पानं दिसतात का बघा. काहीच नाही. सुरुवातीला आपण पाहिलं काहीच नाही म्हणजेच किती असतं, शून्य असतं. दुसऱ्या झाडावरती किती पानं दिसतात बघा, तर पहिलं पान, हे दुसरं पान आणि हे तिसरं पान. म्हणजे पहिल्या झाडाला शून्य आणि दुसऱ्या झाडाला तीन. तर आपल्या या दोन्ही झाडांची मिळून पानं किती आहेत हे आपल्याला मोजायचं आहे. ज्यावेळेस दोन्ही मिळून एकत्र करायचं असं ज्यावेळेस विचारलं जातं त्यावेळेस आपल्याला बेरीज करायची असते. म्हणजे आपण या ठिकाणी शून्य अधिक तीन आपण या ठिकाणी मांडणार आहोत आणि या दोन्हींची बेरीज करूया. शून्य म्हणजे काहीच नाही आणि त्याच्यामध्ये तीन पानं, एक पान, दोन पान, तीन पान. तर किती झालं याचं उत्तर? एकूण तीन पानं. म्हणजे वरती आपल्याला येणारं उत्तर जे आहे ते तीन लिहावं लागेल. चला यानंतर तेच उदाहरण आपण समजून घेऊया. पहिल्या पानावरती सॉरी पहिल्या झाडावरती शून्य पानं, त्याच्यामध्ये आपण अधिक करतोय, मिसळतोय. दुसऱ्या झाडावरची तीन पानं आणि बरोबर उत्तर येत आहे तीन. वा छान. म्हणजे आपल्याला आता बेरीज करत असताना शून्य आणि त्याची बेरीज ज्यावेळेस करायची असते त्यावेळेस लक्षात आलं की जी दुसरी संख्या असते तीच संख्या उत्तरासाठी येणार आहे. जसं की इथं शून्य काहीच नाही आणि दुसरी संख्या होती तीन, या दोघांची ज्यावेळेस आपण बेरीज केली त्यावेळेस ती जी दुसरी संख्या होती तेच या ठिकाणी उत्तर आलेलं आहे. बेरजेच्या बाबतीत जसं इथं हे उदाहरण लागू पडतं तसंच आपल्याला दुसरं उदाहरण आपल्याला वजाबाकीच्या बाबतीत पण लागू पडतं. हे झाड आपल्याला दिसतंय, आकाशात पाच पक्षी उडत आहेत, त्यापैकी एकही पक्षी झाडावर बसला नाही. बघा यातला कोणता पक्षी झाडावर बसला आहे का? एकूण पक्षी किती आहेत बघा. हा पहिला पक्षी, हा दुसरा पक्षी, हा तिसरा पक्षी, हा चौथा पक्षी आणि हा पाचवा पक्षी. असे पाच पक्षी आकाशामध्ये उडत आहेत आणि या झाडावर कोणताही पक्षी बसला नाही, कोणीही बसलं नाही, म्हणजे काहीच नाही. काहीच नाही म्हणजे काय? शून्य. तर मला सांगा आकाशात आता किती पक्षी उडत राहिले असतील किंवा किती पक्षी उडत असतील? म्हणजे यामध्ये कोणताही पक्षी बसला नाही तर किती पक्षी आकाशात उडत असतील?
मी पहिल्यांदा सांगितलं की पाच पक्षी आकाशामध्ये उडत होते, त्यापैकी काही पक्षी झाडावर बसतील अशी अपेक्षा होती, परंतु त्यातला एकही पक्षी म्हणजेच कोणीही नाही, शून्य पक्षी त्या झाडावर बसले. म्हणजे सगळेच्या सगळे अर्थात पाचच्या पाच पक्षी आकाशामध्ये उडत राहिलेले आहेत. कळालं? छान. म्हणजे काहीच नाही म्हणजे शून्य आहे. शून्याचा अर्थ काय आहे? शून्य बरोबर काहीही किंवा काहीच नाही असा अर्थ आपण घ्यायचा आहे. शून्य म्हणजे काहीच नाही, हे लक्षात ठेवा. एकदा का तुम्हाला ही गोष्ट लक्षात आली तर तुमचं कधीही गणित चुकणार नाही. पाठ्यपुस्तकातील काही गणित आपल्याला झटपट सोडवता येतील. आपण काही गणित सोडवूया आणि चौकटीमध्ये योग्य संख्या आपल्याला प्रॉपर नंबर आपल्याला त्या ठिकाणी लिहायचा आहे. तुम्हाला काही उदाहरण मी या ठिकाणी पीपीटी द्वारे सांगणार आहे. पहिलं उदाहरण तुमच्या समोर आहे. मला सांगा, दोन दोन अधिक शून्य किती झाले? यांची बेरीज करूया. दोन अधिक शून्य म्हणजे किती? शून्य म्हणजे काहीच नाही, म्हणजे तीच संख्या येते, अर्थात दोन ही संख्या या ठिकाणी उत्तरामध्ये येणार आहे. बरोबर. यानंतर दुसरं उदाहरण बघूया. एकोणीस अधिक दोन. आपण मगाशी पाहिल्याप्रमाणे एखाद्या संख्येमध्ये जर शून्य संख्या मिसळली तर तीच संख्या येते. मग एखादी संख्या कोणती इथे? एकोणीस आहे, त्याच्यामध्ये शून्य मिसळलं तर तीच संख्या येते, म्हणजे या ठिकाणी देखील एकोणीस हे उत्तर येणार आहे. छान. पुढचं उदाहरण तुमच्यासाठी सांगा, अठ्ठ्याहत्तर अधिक शून्य किती येईल? कोण सांगताय? चला, तर अठ्ठ्याहत्तर अधिक शून्य बरोबर अठ्ठ्याहत्तर. पुढचं उदाहरण आपण घेऊया. या ठिकाणी उदाहरण आपल्याला स्क्रीनवरती दिसतंय. तीन अधिक शून्य किती झालं? तीन. अकरा अधिक शून्य किती झाले? अकरा. त्याचबरोबर पंचावन्न अधिक शून्य बरोबर पंचावन्न. लक्षात आलं? यानंतर आपण काही आणखी उदाहरण पाहूया. चार अधिक शून्य बरोबर चार. सत्तावीस अधिक शून्य बरोबर सत्तावीस. शून्य अधिक शून्य किती होईल?
इथं आता मात्र गंमत आहे, तीच संख्या इथं वेगळी कोणतीही संख्या नाहीये, तीच संख्या म्हणजेच कोणती येणार आहे? उत्तर शून्य येणार आहे, बरोबर आहे. आता आपण काही उदाहरणं वजाबाकीची बघूया. पाच मधून शून्य गेले म्हणजे पाच मधून काहीही नाही गेले म्हणजे किती राहिले, किती तर पाचच. एकोणीस मधून शून्य गेले एकोणीस, ब्याऐंशी मधून शून्य गेले ब्याऐंशी, सात वजा शून्य सात, पासष्ट अधिक शून्य पासष्ट, सहा अधिक शून्य सहा, आठ वजा शून्य आठ, तेवीस वजा शून्य तेवीस आणि शेवटचं उदाहरण आहे सतरा वजा शून्य बरोबर सतरा. तर या पद्धतीनं आपल्याला बेरीज आणि वजाबाकी या संदर्भात आपल्याला सगळ्या गोष्टी पाहता आल्या, ज्याच्यामध्ये शून्य आणि त्यांच्या संदर्भातली बेरीज वजाबाकी आपण या ठिकाणी पाहिलेली आहे. शून्याची बेरीज आणि वजाबाकी. विद्यार्थी मित्रांनो, आता आपण शून्याची बेरीज आणि वजाबाकी हा घटक समजून घेण्याचा प्रयत्न केला. शून्य म्हणजे काय? तर शून्य म्हणजे सोप्या भाषेत सांगायचं झालं तर काहीच नाही. जसं की माझ्या समोर मी काही पेन इथं घेतलेले आहेत. माझ्या हातामध्ये किती पेन आहेत तुम्ही मोजा, एक, दोन, तीन आणि चार. एक, दोन, तीन आणि चार. आणि दुसऱ्या हातामध्ये किती आहे सांगा? काहीच नाही. काहीच नाही म्हणजे काय? गणिताच्या भाषेमध्ये याला शून्य असं म्हणतात. काहीच नाही म्हणजे शून्य अधिक चार, सगळे मिळून किती होतात पहा. तर सगळे मिळून होतात एक, दोन, तीन आणि चार. लक्षात आलं? तर इतकं सोपं आहे, तुम्हाला नक्कीच हे कळालं असेल. शून्य म्हणजे काहीच नाही. या संख्येमध्ये एखाद्या संख्येमध्ये शून्य वाढवलं, अधिक केलं किंवा त्यातून वजा केलं किंवा कमी केलं तरी येणारं उत्तर पहिलीच संख्या असणार आहे. लक्षात आलं? तर आजच्या या पाठामध्ये आपण सगळ्यांनी समजून घेतलं. इयत्ता दुसरीमधला हा घटक होता शून्य व त्याच्या संदर्भात असलेले बेरीज आणि वजाबाकीची उदाहरणं आपण स्वाध्यायाच्या माध्यमातून समजून घेतली. नक्कीच तुम्हाला हे कळालं असेल अशी आशा बाळगतो आणि या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.